shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. घरासमोर उभा केलेला पिकअप चोरून नेणाऱ्या दोघांना एम I D C पोलिसांनी चोवीस तासात अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरीची पिकअप व दुचाकी असा दोन लाख दहा हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. संदीप आप्पासाहेब बर्वे व राहुल नवनाथ बर्वे अशी अटक केलेल्या चोरट्यांची नावे आहेत. खोसपुरी येथील रज्जाक सिकंदर शेख यांची पिकअप त्यांच्या राहत्या घरासमोरून अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली होती. या प्रकरणी शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास M I D C police करत असताना त्यांनी घटनास्थळ व परिसरातील सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय माहिती काढली असता तो पिकअप जोडमोहक येथे असल्याचं समोर आलं. पोलिसांच्या पथकाने पिकअप व त्याची चोरी करणाऱ्या दोघा संशयितांना ताब्यात घेतलंय. पावसाळा अवघ्या दहा ते पंधरा दिवसांवर येऊन ठेपला आहे, तरीही अद्याप शहरातील ओढे व नाल्यांची साफसफाई काम सुरू झालेलं नाही. महापालिकेने राबवलेली निविदा प्रक्रियाही आचारसंहितेच्या कचाट्यात सापडली आहे. मतदान होऊनही अद्याप आचारसंहिता शिथिल न झाल्याने निविदा मंजुरीला परवानगी मिळण्यासाठी महापालिका जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव सादर करण्यात आले आहेत. दरवर्षी पावसाळा ओढे नाल्यातील गाळ व त्यावरील अतिक्रमणे वळवणे व बंदिस्त केलेले प्रवाह यामुळे अनेक भागातील घरा पावसाचे पाणी घुसण्याचे प्रकार घडतात. याबाबत महापालिकेने सर्वेक्षणही केले आहे. त्यानुसार शहरातील एक्केचाळीस नैसर्गिक ओढे नाल्यांवर अतिक्रमण झाल्याचे किंवा त्यावर बंद पाईप टाकून ते बंदिस्त करण्यात आल्याचे, नैसर्गिक प्रवाह वळवण्यात आल्याचे मनपाचे सादर केलेल्या अहवालात उघड झालं आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती तयार न करता पर्यावरणपूरक मूर्ती तयार कराव्यात. तीन दिवसाच्या आत गणेश मूर्ती बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पीओपी साहित्याची विल्हेवाट लावावी. पीओपी साहित्य अथवा साठा आढळल्यास फौजदार कारवाई करण्यात येईल, असा इशारा मनपाने गणेश मूर्ती बनवणाऱ्या कारखानदारांना दिला होता. दरम्यान या निर्णयामुळे गणपती मूर्ती बनवणारे कारखानदार अडचणीत आले आहेत. शासनाच्या आदेशानुसार हजारो कुटुंबियांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. नगर महापालिकेने प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती तयार करणाऱ्या एकशे तीस कारखानदारांना प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमानुसार कोणत्या नियंत्रण मंडळाच्या नियमानुसार गणेश मूर्ती हव्यात याबाबत नोटीस काढली आहे. यामध्ये नियमांचे उल्लंघन झाल्यास प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमानुसार फौजदारी कारवाईचा इशारा मनपाने गणेश मूर्ती बनवणाऱ्या कारखानदारांना दिला आहे. केंद्रीय प्रदूषण मंडळ आणि महाराष्ट्र प्रदूषण मंडळाच्या सूचनेनुसार आम्ही संबंधितांना नोटीस बजावल्या आहेत. प्रदूषण मंडळाकडून या सूचना देण्यात आल्या, त्याचे सर्व कारखानदारांनी पालन करावे असं आयुक्त पंकज जावळे यांनी म्हटलंय. तर मनपाच्या या निर्णयाविरोधात लवकरच जन आंदोलन उभे केले जाईल अशी भूमिका गणेश मूर्तिकारांनी घेतली आहे. विरोधात तक्रार दिल्याचा रागातून पाच जणांच्या टोळक्यांनी तरुणाला मारहाण करून शस्त्रांनी हल्ला केला. हल्ल्यात तरुण जखमी झाला असून सुनील लक्ष्मण कोडमा असं जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्यांनी उपचारादरम्यान पोलिसांना दिलेल्या जबाबावरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. राजेंद्र बोगा, प्रवण राजेंद्र बोगा, संजय बोगा, विनोद बोगा व एक अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. रविवारी दुपारी सुनील कोलमड वाडिया पार्क येथे मैदानावर क्रिकेटचा सामना पाहत असताना इथे लाथाबुक्क्यांनी मारहाण करून हा सर्व प्रकार घडला. तापमान वाढल्याने नगरच्या प्रमुख बाजारपेठेत उष्णतेची संचारबंदी लागू झाली होती. मंगळवारी नगर शहराचे तापमान चाळीस अंश सेल्सिअसवर नोंदले गेले आहे. बुधवारी तापमानात एक्केचाळीस अंशावर जाण्याचा अंदाज वर्तवण्यात आला. जानेवारी फेब्रुवारी महिन्यातच थंडीच्या बरोबरच अवकाळी पाऊस झाला होता. मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात नगर शहराचे तापमान एकतीस अंश सेल्सिअसवर इतके होते. मार्च शेवटच्या आठवड्यापासून तापमानाचा पारा वाढू लागला. एप्रिल महिन्यात सर्वाधिक एकोणचाळीस पूर्णांक ब्याऐंशी अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली होती. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.